नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवाळी बोनस मिळणार आहे. ते कशाचं? शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. कोणत्या दिवशी होणार त्यासाठी सविस्तर व्हिडिओ पुढे बघा.
Pm kisan sanman nidhi yojana केंद्र सरकार शेतकऱ्यांना दिवाळी भेट देण्याची तयारी करत आहे. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही देशातील शेतकऱ्यांसाठी मोठे आर्थिक कवच बनलेले आहे. केंद्र सरकारने सुरू केलेली ही योजना शेतकऱ्यांना शेती आणि घरगुती खर्चांसाठी थेट आर्थिक मदत पुरवते. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला 6000 रुपये जमा केले जातात, जे 2000 रुपयांचा 3 हप्त्यामध्ये दिले जातात. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. काही राज्यांमध्ये हा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेचा लाभ कोणाला मिळतो ते बघूया. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ शेतकरी कुटुंबांना मिळतो, ज्यात पती, पत्नी आणि 18 वर्षाखालील अल्पवयीन मुलांचा समावेश असतो. लाभार्थी कुटुंबांकडे 2 हेक्टरपेक्षा कमी शेतीचे जमीन असणे आवश्यक आहे. लाभार्थी पात्र आहेत की नाही हे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची सरकारने निश्चित करतात. अर्ज करताना आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमिनीच्या मालकीचे कागदपत्रे म्हणजे 7/12 आणि मोबाईल नंबर आवश्यक असतो. शेतकरी मित्रांनो, तुमचे नाव यादीत आहे की नाही कसे तपासायचे ते बघूया. सर्वप्रथम PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच pmkisan.government.in वर जा. होम पेजवरील फार्मर्स कॉर्नर आणि बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुमचा आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक भरा. ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या हप्त्याची स्थिती आणि पात्रतेची संपूर्ण माहिती मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 21वा हप्ता कधी मिळणार? शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21व्या हप्त्यासाठी शेतकरी उत्सुक आहेत. काही राज्यांमध्ये दिवाळी 2025 ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबतची अधिकृत तारीख अद्यापही जाहीर झालेली नाही. यापूर्वी 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथून जारी केला होता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता ऑक्टोबरच्या अखेरीस 21वा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.